हाय फ्रेंड, Varsha Pathare च्या ब्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. आज माझी सुट्टी होती, एकदम आरामशीर उठलो. मी 11 सव्वा 11 वाजता उठली. अंशू तर झोपला होता. मग अंशू स्वतःहून 11:30 वाजता उठला, कारण की एकच दिवस सुट्टी असते. मग त्याच्यात मग लवकर उठा असं चांगलं असं वाटतं, जाऊ दे, एक दिवस सुट्टी थोडं रिलॅक्समध्ये उठून कसं दुपारी तर झोपत नाही, मग आरामशीर उठली. त्याच्यानंतर मी आमच्यासाठी मेथीची भाजी चपाती बनवली, पण त्याचा व्हिडिओ रेकॉर्ड केला पण तो काय आलाच नाही. त्याच्यानंतर अंशूला मेथीची भाजी भरून दिली डब्यामध्ये, एका बाजूला पपई वगैरे कापून त्याला साईडला ठेवून दिली. त्याच्यासाठी स्माईल तळत होती, तर त्याला 2-3 म्हणजे 4-5 स्माइली तळून दिल्या, कारण की बोलली जाऊ दे एवढं सर्व त्याला खाल्लं का काही ना काही तर खाऊनच येईल. पण तो अख्खा डब्बा फिनिश करून आला होता. मग त्याच्यानंतर त्याला एक चपाती बाजूला दिली, थोडी पपई दिली आणि त्याच्यानंतर मग त्याला डब्बा वगैरे भरून दिला. तोपर्यंत अंशूचा नाश्ता होत होता. मग त्याचा नाश्ता होत होता तोपर्यंत त्याला दिलं. मग त्याच्यानंतर त्याला शाळेची जायसाठी तयारी करायला घ्यायची होती. त्याचा डब्बा पॅक झाला, मग त्याची शाळेची तयारी करायला घेऊन त्याची आंघोळ त्याने आज स्वतःच्याच हाताने करून घेतली. त्याच्यानंतर मी शाळेची तयारी करायला घेतली. त्याची एवढी मस्ती करतो, एवढी मस्ती करतो ना, हे बघा हे झोपलेलेच होते बाजूला. मग त्याच्यानंतर त्याची तयारी वगैरे करायला घेतली. मम्मी ये, मम्मी ते, आणि नाही तर मी शाळेत असते त्याचं स्वतः करून घेतो, तर डॅडी करतात, नाही तर काही हेल्प लागली तर काकीकडून करून घेतो. पण तयारी वगैरे तो त्याचं चालूच असतं, लवकर करा लवकर करा. मग त्याची तयारी वगैरे करायला घेतली. त्याच्यात पण त्याचं चालू होतं, मम्मी हे नाही, मम्मी ते नाही, मम्मी हे नाही. मग त्याला रेडी वगैरे केलं, बोलली याला रेडी करून, कारण की हे झोपले होते. माझी सुट्टी असते त्या दिवशी हे नाही सोडत, मलाच सोडावं लागतं त्याला. मग मी त्याला रेडी केली, त्याची तयारी. त्याच्यानंतर त्याला बोलली सॉक्स वगैरे घालून घे.
प्रिंट आउट काढायचं.
बोलतो मम्मी तू घाल ना, एकच दिवस सुट्टी असते, असं वाटतं जाऊ दे काय पोराला हे करा.
प्रिंट आउट काढायचं आहे.
मग अंशूला सॉक्स घालायला घेतले.
कुठलं पण पेज वर पण नाही वाटत.
आणि खरंच अंशू खूप समजूतदार आहे. म्हणजे अंशू फक्त अंशूच्या अंगात मस्ती खूप आहे, पण समजूतदारपणा आहे त्याच्यात.
पण ड्रॉइंग बुक टाकून दे. ड्रॉइंग आणि ड्रॉइंग आणि ग्रामर.
मी जर त्याला काही बोलली ना अंशू हे नाही करणार मी तर नाही करणार, तर तो मागत पण नाही मला कुठल्या गोष्टी. त्याला रेडी वगैरे केलं, त्याला काही झेरॉक्स वगैरे काढायची होती ते मला सांगत होता. त्याच्यात बोलली सॉक्स वगैरे घालून घे. मग बघा कसं करत होता नाटक त्याचं. घे नीट खेच. किती छान दिसतोय बघ.
ग्रामर.
घे ग्रामर.
हे ग्रामर नाहीये.
सॉरी, ग्रामर नाही.
भाऊ प्रोजेक्ट पण पाहिले.
हे घे ग्रामर.
भाऊ एक मिनिट.
ग्रामर. अजून कोणती देऊ?
हा.
बस ना?
हा, मला ते प्रिंट आउट कुठला पेजचा काढायचं मला बघू.
टाय लावून दे.
अरे येते डब्बा कोणत्या चैनीत ठेवू?
अरे लास्ट टाइम.
सर्व संपून या.
हे बघ, या दोन पेजचं प्रिंट आउट करायचं.
नंबर बघून घे, म्हणजे तुला घाई नाही होणार तर.
अरे
चल निघायचं आपण. म्हणजे आपण प्रिंटआउट खाऊ आरामशीर.
54 आणि 55 आणि हा पण. हे चांगलं बनवलं तुला.
खूप छान बनवलं तो बघा अंशूचा प्रोजेक्ट.
अजून एक.
नंतर दाखवू आपण आता कधी. चला, उशीर होतो.
हा पितो.
जा, बूट घाल जा.
आता नको चलू, 5 मिनिटात बघ, अजून कुठून सुटलं पण नसेल.
बघा मी फ्रेश झाली, अंशूला शाळेत वगैरे सोडलं, आताच नाश्ता केला बोली. आता वाजले किती? 2, 2:15 झाले. आता थोडंसं माझं काम पूर्ण करते, मग नंतर बघू काय. चला भेटते तुम्हाला, कारण की फ्रेश झाली, अंशूला शाळेत सोडून आली, माझाच नाश्ता बाकी होता, मग ह्यांचा आणि माझा नाश्ता झाला. आता बोलले थोडासा बसते, मग माझी कामं असतील थोडंसं का घरातले कामं तर झालेत सर्व, थोडंसं काही काम आहे माझं एक, ते पूर्ण करते, मग थोडं बघते काय करायचं. चला भेटू तुम्हाला थोड्या टायमाने. मी आता चालली, अंशूला शाळेत गेला, सुट्टी येतं, आज माझी जिम्मेदारी आहे त्याला आणणं.
तू अशी करतो.
बघा मी साडी घातली आज, दाखवते तुम्हाला. चला आता अंशूला घेऊन ये, झोपलेत, यांना उठवू, झोपले म्हणजे लोळलेत, मग ते पण येणार आहे माझ्या संगती.
नाही.
चला जाऊ बाहेर आज.
थोडंसं मी नाही, मला तुला मीठ टाकला.
चला. सांगा बरं, आज टाकला नवरा सूट होतो का मला?
नाही नाही होत सुट्ट. मी कमी तुला कामाला वाटतो.
अरे चला, काय पण विचार करतात, बोलतात मी तुझा कामवाला वाटतो.
कामालाच आहे मी तुझा.
चला. त्याच्यानंतर आम्ही अंशूला शाळेत घ्यायला गेलो, मग त्याला मला जायचं होतं जरा बाहेर बर्थडेसाठी, मग त्याला तिकडूनच बाहेरून डोसा वगैरे चारला. त्याच्यानंतर त्यांनी खाल्लं. मग नंतर मला असं मन झालं का मी छोले भटुरे घेऊन मी घेतले, तर त्यांनीच खाल्ले ते मग. मग त्याच्यानंतर मी घरी आली, कारण की मला जायचं होतं माझ्या बहिणीच्या बर्थडेला. मग घरी आली, म्हणतात मला भूक लागली, मग यांच्यासाठी चहा ठेवला. त्याच्यानंतर सकाळची मेथीची भाजी होती ती गरम केली आणि यांना बोलली एक काम करते, चिला बनवून देते बेसनाचा. मग त्याच्यासाठी मी एक कांदा कापला, थोडं 2-3 पाकळ्या लसूण कापला, त्याच्यानंतर थोडीशी कोथिंबीर वगैरे कापून घेतली आणि टमाटा वगैरे टाकत नाही कारण की यांना आवडत नाही. आणि मग हिरव्या मिरचीचा पण नाही केला, बोलली लाल मिरचीचा करते, कारण की हिरव्या मिरचीचं त्यांना केलं आणि ते बोलतात लई तिखट नाही लागलं, काय नाही लागलं. मग त्याच्यात मी बघा थोडं बेसन घेतलं, त्याच्यामध्ये कांदा लसूण टाकून घेतला, थोडी कोथिंबीर धुवून टाकून घेतली, मीठ वगैरे टाकलं, हळद टाकलं, थोडं कांदा लसूण मसाला टाकला, लाल तिखट टाकलं, मग सर्व मिक्स करून घेतलं.
आणि चांगलं जसं तुम्हाला पातळ पाहिजे, जाड पाहिजे तसं बेटर बनवा. आणि मग तसं म्हणजे जेवढं पातळ करणार तेवढे चव लागतात. पण मला 2-3च बनवायचे होते, मी पटापट बनवून घेतले. कारण की बोलली यांचं जेवण झालं, मग त्याच्यानंतर अंशू पण ट्युशनला गेला होता. बोलले अंशू ट्युशनवरून आल्यावरच खाणार होता, जाणार होतो म्हणजे आम्ही. मग यांच्यासाठी पटापट बनवून घेतलं. आणि हे मला बोलले मला ना आता जेवण करायचं आहे, आणि लगेच बाहेर निघून गेले. मग मी त्यांना फोन लावला. त्याच्यानंतर बघा चिला किती मस्त झाला होता. मग त्याच्यानंतर फोन लावून त्यांना घरी बोलवलं. बोलतात हा येतोय येतोय. जरा तेल थोडं चांगलं टाकलं ना तर मस्त कडकडीत चिला होतो बघा. केलं त्याच्यानंतर त्यांना वाढून वगैरे दिलं.